लोक आमची चेष्टा करणार, ते दिवसभर आमच्या ह्याच्याकडे कस्टमर येत नाही, हे येत नाही.
हम्म. हम्म.
खरं तरी पण मी असं म्हणजे मला माझं मन मी नाराज करून घेत नव्हतो अजिबात, अजिबात नाराज करून घेत नव्हतो.
बरोबर.
होणार आज ना उद्या होणार ही मला गॅरंटी होती.
हम्म, हम्म.
सुरुवातीला सकाळी सहाला लावत होतो, रात्री अकरा वाजेपर्यंत करत होतो.
सकाळी सहाला म्हणजे पहाटे सहाला?
सकाळी सहाला लावत होतो, पहाटे सहाला.
अरे बापरे, पहाटे सहा ते
हा, रात्री अकरा पर्यंत करत होतो.
बापरे. बर.
तरी पण ऐंशी शंभर रुपयाचा असं कस्टमर होत नव्हतं.
मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत मिरजेमध्ये. मागं बघू शकत असाल व्यंकटेश थालीपीठ सेंटरवरती आता आपण व्हिजिट करणार आहोत. मित्रांनो पाठीमागं गणेश तलाव आहे मिरजेचा आणि त्या गणेश तलावाला लागूनच समोर गणपती मंदिराच्या समोरच हा स्टॉल आहे व्यंकटेश थालीपीठ नावानं. तर या थालीपीठ सेंटरला आपण भेट देणार आहोत. गेले आठ ते नऊ वर्ष इथं थालीपीठ ह्या मॅडम करतात आणि खूपच फेमस आहे. पाठीमागे तुम्ही गर्दी बघू शकत शकत असाल किती गर्दी आहे. तर आता आपण हे थालीपीठ कसं केलं जातं ते बघणार आहोत. त्या ताईंशी गप्पा देखील मारणार आहोत, त्यांच्या बिझनेस बद्दल त्यांना विचारणार आहोत, तसंच आलेल्या लोकांचा रिव्ह्यू देखील घेणार आहोत. चला तर मग. तर मॅडम नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मंजू सचिन धुमाळ, राहणार मी.
राहणार कुठले? ओके. व्यवसाय कधीपासून सुरू केला आपण?
आठ वर्ष पूर्ण नव्वद लागते.
नवं लागतं आता.
हा, पंचवीस डिसेंबर.
मिरजेमध्ये खूपच फेमस आहे आपलं थालीपीठ.
हा,
ओके. या पीठामध्ये काय काय असतं जरा माहिती सांगा आम्हाला.
ही आपली भाजणी पण असते सर,
बर,
ही भाजणी आहे.
भाजणी पीठ आहे.
हा, ही भाजणी पीठ आहे आपली.
ओके, येस, ओके.
याच्यावर लिहिले म्हणजे सगळं काय काय आहे.
याचा तयार आता रेट काय आहे त्याचा?
एकशे दहाला अर्धा आहे.
बरं, यामध्ये काय काय असतं इन्ग्रेडियंट्स सांगा जरा.
त्यात सर्व प्रकारच्या डाळी आहेत, कडधान्य आणि सर्व प्रकारचे.
बर, हा, हे करा.
ही आपली व्यंकटेश थालीपीठची भाजणी आहे.
ओके
ही आपण भाजणी घेऊन याचीच थालीपीठ बनवतो.
ओके
जे आपण पॅकिंग करतो तीच भाजणी आहे.
ओके ओके आणि इथं काय आहे?
आणि ही त्यात ही आपण हिरव्या भाज्या घालतो सगळ्या, पालक, कोथिंबीर, मेथी आणि वरून कांदा लावतो.
काय? ओके, त्यामुळं टेस्टी आणि पौष्टिक होतं ते थालीपीठ.
हा हा, टेस्टी पण आणि पौष्टिक पण.
ओके
आणि प्लस आपल्याकडे फक्त ह्याचं डाएट आणि शुगर लोकांसाठी पण आपण थालीपीठ चालू केलं त्यांच्यासाठी.
ओके,
ते फक्त कडधान्य आणि नाचणी आहे.
त्यामध्ये नाचणी.
हा, त्याचं सत्तर, रेग्युलर सत्तर.
त्याचा रेट काय आहे? सत्तर रुपये.
हा,
आपलं ते एक किलोचं पीठ जरा दाखवा पाकिट.
हे अर्धा किलो.
ओके, तर मित्रांनो समोर बघू शकता हे असे तयार भाजणी देखील मिळते मॅडमकडे. याचा रेट काय मॅडम?
हे एकशे दहाला अर्धा अर्धा.
अर्धा आहे. ओके, तर कोणाला भाजणी पाहिजे असेल तर मित्रांनो संपर्क साधू शकता मॅडमशी. तर इथं समोर बघू शकता मित्रांनो हे थालीपीठाचं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे आणि या थालीपीठासोबत हा खर्डा आणि ही शेंगदाण्याची चटणी देखील दिली जाते. आणि अशा प्रकारचं हे थालीपीठ घेऊन ते आता कापडावरती थापलं जाईल.
तर मित्रांनो अगदी ट्रॅडिशनल पद्धतीनं म्हणजे कापडावरती थापून हे थालीपीठ केलं जातं. तर आता आपण त्याची प्रोसेस पूर्ण बघणार आहोत. तर हे समोर बघू शकता कापडाच्या साहाय्यानं हे थालीपीठ थापलेलं आहे आणि त्याला होल पाडून तेल सोडलं जाईल. इकडे दुसरं थालीपीठ बघू शकता तुम्ही, ते पलटून घेतलेलं आहे कांदा लावून. आणि आता थालीपीठ कशा पद्धतीने थापलं जातं बघणार आहोत आपण. हे पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि पाण्याच्या साहाय्यानं तो आता व्यवस्थित थापून घेतला जाईल. तर मित्रांनो सात ते आठ वर्ष इथं हा व्यवसाय ताई करतायत, त्यामुळं स्पीड तुम्ही चेक करू शकता. तर खूप स्पीडने हे काम चालतंय इथं. इथं तुम्ही समोर गर्दी बघू शकताय, अशी गर्दी नेहमीच असते. आता समोर बघू शकता हे कांदे थोडे टाकलेले आहेत, ते पुन्हा थालीपीठ पलटून घेतले. बघू शकता हे खरपूस छान पद्धतीने भाजलं गेलेलं आहे आणि हे दुसरं थालीपीठ देखील छान भाजलं गेलेलं आहे. तर आपल्या समोर आता हे थालीपीठ जे आहे ते जवळपास तयार आहे आणि हे तव्यावरती आता पलटून घेतलं जाईल. तर हे थालीपीठ मित्रांनो समोर हे तव्यावरती टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने आता हे पलटून घेतलं जाईल. तर मॅडम दिवस किती वाजता चालू होतो?
पाच साडेपाच.
पाच साडेपाचला. ओके.
जर जैन थालीपीठ पण असते ना आपल्याकडं.
जैन पण असतं.
हा, जैन पण असते, त्यामुळं कांदा पिठात घालत नाही.
बर, म्हणजे जैन पीठा जैन थालीपीठामध्ये कांदा घातला जात नाही.
हा, नाही घालत.
Okay okay
pure Jain असते एकदम.
okay okay okay.
हम्म.
म्हणजे जास्तीत जास्त हे पौष्टिक व्हावं म्हणून काळजी घेतली, कारण सगळे धान्य आहेत त्यामध्ये.
हा, सगळे धान्य.
तर लहान मुलं जे खाणं टाळतात कडधान्य वगैरे, ते ह्या सगळंच कडधान्य असल्यामुळं हे पौष्टिक आहे.
हा हा, मुलं आवडीनं पण खातात आणि सर मुलं आवडीनं पण खातात.
ओके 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 ओके. ह्या थालीपीठचा रेट काय आहे?
आता रेग्युलर थालीपीठ साठ आहे आपल्याकडं.
साठ रुपये.
हा, त्यात प्रकार आहेत, बटर आहे, बटर चीज आहे.
ओके. बरं, बटर चीज किती आहे?
बटर चीज नव्वद आहे.
नव्वद रुपये.
हा,
ओके. आणि काय काय मिळतं स्टॉलवरती?
आणि आप्पे आपल्याकडं, आप्पे पण आपल्याकडं कडधान्य आणि अं, तांदळाचे, रव्याचे नसतात.
बरं, आप हम्म तांदळाचे.
हा,
मग सकाळी काय त्याची भाजी नीट निवड वगैरे काय करायला लागत नाही?
होय, सगळं दिवसभर तयारी असते. दिवसभर सगळे दिवसभर तयारी असते.
बरं, नीट निवड सकाळीच करायला लागते.
सकाळी भाज्या वगैरे आणून धुवून चिरून स्वच्छ सगळं करून कांदे वगैरे सगळं दिवसभर चालू असते.
बर, हां, बरं बरं. साधारण किती थालीपीठ आपल्याकडं खपले जातं अंदाजे?
दीडशे पावणे दोनशे लिमिट आहे माझं.
ओके, दीडशे ते पावणे दोनशे थालीपीठ रोज खपतात.
हा, दररोज.
वा.
ह्याच्या आधी कुठं अं, करत होता काम वगैरे की स्वतःच चालू केला?
नाही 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 स्वतःच चालू केलं.
बरं. तर इथं मित्रांनो बघू शकता, हे थालीपीठ आता खरपूस तेल लावून भाजून घेतलेलं आहे आणि हे आपण जे बघितलं ते थालीपीठ आता भाजायला टाकलेलं आहे. त्याला होल जे मारले ते मित्रांनो तेल सोडल्यामुळे ते खरपूस भाजलं जातं, त्यासाठी ते होल मारले जातात.
आणि त्याची वाफ काढल्यामुळे ते सॉफ्ट राहते एकदम असं.
बरं बरं.
ती वाफ काढायला लागते, मेन वाफ.
वाफ काढायला लागते त्याची.
वाफ काढायला लागते.
बरं.
पीठ असं टाकलं ना त्याच्यात, आता आपलं पीठ पण घेऊन जातात ना लोक, आपण लिहिलंय त्याच्यावरती सगळं सविस्तर, तरी पण हे थालीपीठची आपण टाकलेलं त्याच्यावर ही वाफ काढायलाच लागते अशी.
हा. हा. बर. हम्म. बर बर. अच्छा, वाफ जावे म्हणून ते होल मारलं जातं त्याला.
हा, म्हणजे पोटात चांगलं शिजावं.
ओके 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 ओके. ते तेल सगळीकडे ते मुरलं जाते.
नाही हो, त्यांचं एक त्यांचं एकदा. हा, अशी वाफ काढायला लागते, झाकण लावून वाफ काढायला लागते.
ओके. तेल पण सगळीकडे मुरलं जातं आणि ते भाजलं जातं व्यवस्थित.
हा, व्यवस्थित भाज.
तर मित्रांनो तुम्ही चेक करू करू शकता हे किती स्पीडमध्ये काम चालू आहे. सात ते आठ तासात, अं, सात ते आठ वर्षांचा एक्सपिरियन्स आहे मॅडमचा आणि खूप स्पीडमध्ये इथं हे थालीपीठ बनवलं जातं. आणि इथं समोर बघू शकता तुम्ही, इथं जे आहे ती गर्दी अशी तुम्हाला इथं नेहमीच बघायला मिळेल थालीपीठसाठी. तर मित्रांनो मिरजेमध्ये असाल तर गणेश तलावावरती व्यंकटेश थालीपीठला भेट द्यायला विसरू नका. इथं मित्रांनो थालीपीठ देखील मिळतं, अं, तसंच आप्पे देखील मिळतात. तर मॅडम, अं, भाजणीचं जे प- पीठ आहे त्याचा रेट कसा आहे?
हा, दोनशे वीस रुपये किलो, एकशे दहाला अर्धा.
ओके, एकशे दहाला अर्धा आणि दोनशे वीस रुपये किलो मिळेल. ओके
आणि उपवासाची भाजणी, उपवासाची पण भाजणी असते.
Okay okay. तर अं, जर तुमच्याकडे मागवायचं असेल तर जरा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस एकवीस बत्तीस एकोणनव्वद.
हम्म. बत्तीस एकोणनव्वद.
हा,
ओके. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून मित्रांनो तुम्ही हे थालीपीठाची भाजणी आहे, पीठ जे आहे ते तुम्ही मागवू शकता. मित्रांनो खूप छान पद्धतीनं इथं हे थालीपीठ भाजले जातात आणि ह्या कडाक्याच्या थंडीमध्ये हे गरमागरम थालीपीठ खायचे असेल तर इथं नक्की भेट द्या तुम्ही.
काय माहित नाही बाबा मला.
अ, माझे नाव प्रज्ञा आहे. मी मिरजेचीच आहे प्रॉपर. हो. आम्ही ऍक्च्युली खूप वर- जुने आहे. आम्ही खूप वर्षांपासून यांचं थालीपीठ खातो. आमच्या घरी आवडीने खातात सगळे. अ, वैशिष्ट्य म्हणजे हेल्दी असतं, हेल्दी असतं आणि कंटेंट बघायला गेले तर सगळ्या भाज्या वगैरे त्याच्यात असतात, त्यामुळे मग आम्ही ते प्रेफर करतो खाणं. हो, पौष्टिक आणि मेन म्हणजे हातावरती ते थापून बनवतात, ना की कोणतं मशीन आहे वगैरे. आणि घरगुती पीठ असतं त्यामुळे. हो, म्हणूनच खूप मस्त आहे टेस्ट त्यांची आणि त्याच्यात व्हरायटीज पण ते देतात. जैन पण, जैन थालीपीठ पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
तुम्हाला जास्त करून काय आवडतं?
अ, थालीपीठच आवडतं, ज्यात मेथीची भाजी घातलेली असते त्यांनी. येस येस, मस्त आहे, खूप छान आहे. हो, मी सजेस्ट करेल की आवर्जून तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. खूप छान टेस्टी ते सर्व करतात. Thank you.
अं, मॅडम, अं, सुरुवातीला स्टॉल कुठे लावला होता तुम्ही मिरजेमध्ये?
आपलं गणेश तलावावरच होता, तिथंच होतं.
इथंच होता? बर.
सुरुवातीला सकाळी सहाला लावत होतो, रात्री अकरा वाजेपर्यंत करत होतो.
सकाळी सहाला म्हणजे पहाटे सहाला?
सकाळी सहाला लावत होतो, पहाटे सहाला.
अरे बापरे, पहाटे सहा ते
हा, रात्री अकरा पर्यंत करत होतो.
बापरे. बर
तरी पण ऐंशी शंभर रुपयाचा असं कस्टमर होत नव्हतं.
बर.
आता आठ हजार, नऊ हजार, दहा हजार कस्टमर असतात रोज.
रोजचे होतात, पण ते तेवढा तग धरणं गरजेचं होतं म्हणजे.
रोज गरजेचं होतं. नाही म्हटलं तरी वर्ष सव्वा वर्ष दमवलं.
हा. बर.
हा,
म्हणजे धंदा सुरू केला आणि लगेच गिरायक आला असं होत नाही आहे.
नाही नाही नाही, लगेच गिराक नाही होणार.
बरोबर.
आणि आपली आता आपण परत फ्रँचायझी पण देणार आहे ना, आता फ्रँचायझी पण देणार आहे, देणार आहे.
बर. फ्रँचायझी पण देणार आहे. बर.
आपला लोगो वगैरे काढून घेतला हा, व्यंकटेश थालीपीठ ट्रेडमार्क वगैरे काढून घेतला हा, ट्रेडमार्क आहे आपला.
हा. बर. बर. Okay okay.
हा, या पिठाचं जे आपण फ्रँचायझी देणार आहे ना, या पिठाचं तुम्ही थालीपीठ करू शकता.
करू शकतो.
आपण सगळं त्यांना प्रोव्हाइड करणार.
ओके.
त्यांना एक महिना सव्वा महिन्याचं ट्रेनिंग देऊन सगळं ओके करून त्यांना
हम्म. ट्रेनिंग पण तुम्ही स्वतः देणार?
स्वतः देणार, स्वतः इथं देणार.
Okay okay okay. अं, काय त्या फ्रँचायझीचा रेट वगैरे काय असणार आहे?
आता सुरुवातीला तरी चार लाखाचं काढले, सगळा सेटअप पूर्ण त्याच्यात त्यांचं सगळं म्हणजे ओपनिंग सुद्धा आपणच करून देणार त्यांना.
हम्म. बरं बरं.
ओपनिंग सुद्धा आपणच करून देणार, सगळं सगळं फक्त जायचं आणि त्यांनी चालू करायचं.
म्हणजे स्टॉल वगैरे सगळंच देणार तुम्ही? Okay okay. आणि ट्रेनिंग पण तुम्ही देणार त्याच्यावरती?
हा, ट्रेनिंग मी देणार त्यांना, महिन्याची ट्रेनिंग असणार. त्या कस्टमरला कसं बोलायचं, कस्टमर कसं हँडल करायचं, त्यात सगळं शिकवलं जाणार.
ओके. ओके ओके.
थालीपीठ थापायचं त्यांना ट्रेनिंग देणार.
हम्म, हम्म. म्हणजे ज्या महिलांना रोजगार पाहिजे त्यांनी तुमच्याशी संपर्क करू शकतात.
हा, संपर्क करावा माझ्या माझ्या
चार लाखामध्ये ही फ्रँचायझी त्यांना मिळेल.
त्यांना मिळेल.
Okay okay okay.
म्हणजे एकदम जे कष्ट करू आहेत त्यांनाच आपण देणार, जे खरंच कष्टाळू आहेत त्यांनाच देणार.
हम्म. बरोबर. कारण
उगाचच घेतली फ्रँचायझी आणि बंद केली असं नाही देणार.
बरोबर.
आता भरपूर आल्यात आपल्याकडे, तर जे स्वतः करणार आहेत त्यांनाच देणार, असं दुसऱ्यांकडून करून घेणार त्यांना नाही देणार.
हम्म. बरोबर. कारण तुम्ही मगाशी म्हणाला तसं सकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही थांबत होता, तर तेवढा पेशन्स पाहिजे, त्याशिवाय व्यवसाय होणार नाही तो.
हा, थांबत होतो, तेवढा पेशन्स पाहिजे. नाही होणार, नाही होणार, नाही
बरोबर. नाही तर फ्रँचायझी नावाखाली बिझनेस होतो असं म्हणून घेणार आणि सहा महिन्यानंतर पुन्हा कंटाळणार असं नको आहे.
नाही नाही होय, कंटाळणार नाही, नाही तसं देणारच नाही आहे.
बरोबर. तर मित्रांनो हे आप्पे समोर आपल्याला तयार होतात.
हा, साठ तुम्ही केलाय आता टेन रुपीज, टेन रुपीज केलाय, साठ आहे की दादा?
हे कसले आप्पे दादा? ओके.
होय, वाढले दसऱ्यापासून वाढले दादा.
हे तांदळाचे आप्पे आहेत आणि समोर बघू शकता मित्रांनो हे आप्पे पात्र आता त्या पिठानं भरलं जाते आणि ह्या स्टॉलवरती आप्पे देखील मिळतात.
हा हा, दादा मी बोलवलं नाही आहे त्यांना, बोलवलं नाही आहे मी काय त्यांना.
आणि आप्प्याचा रेट काय दादा आप्प्याच्या प्लेटचा?
तिने कसं काय आता अचानक आलं पण अरे सुट्टू दे रे बाबा.
ओके. रेग्युलर आप्पे आहेत ते पन्नास रुपयाला आहेत, मसाले आप्पे साठ रुपयाला आहेत. Okay okay.
केले की
तर मित्रांनो आताच मॅडमनी सांगितलं तसं याची फ्रँचायझी वगैरे पण त्यांना द्यायची आहे आणि त्याचे रेट वगैरे पण त्यांनी सांगितले.
चालते चालते, खा बा.
ज्यांना कोणाला व्यवसाय करायचा आणि कष्ट करायची तयारी आहे तर अशा लोकांना welcome आहे, कारण एका दिवसात व्यवसाय उभारत नाही आहे. स्वतःच मॅडम आता सांगतात की सात ते आठ वर्ष इथं व्यवसाय करतात, त्यामुळे कुठं हे एवढं नाव झालेलं आहे. तर ज्यांना कष्ट करायची तयारी आहे अशा लोकांनी संपर्क साधू शकता.
दहा रुपये कष्ट करण्याची तयारी आहे ना दादा, त्यांनी ती फ्रँचायझी घ्यावी.
हम्म. बरोबर.
सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा साडेदहा पर्यंत आम्ही तळ्यावर थांबतो.
बरोबर.
हा, लोक आमची चेष्टा करणार, ते दिवसभर तर आमच्या याच्याकडे कस्टमर येत नाही, हे येत नाही.
हम्म. हम्म.
खरं तरी पण मी असं म्हणजे मला माझं मन मी नाराज करून घेत नव्हतो अजिबात, अजिबात नाराज करून घेत नव्हतो.
बरोबर.
होणार आज ना उद्या होणार, ही मला गॅरंटी होती.
हम्म, हम्म. बरोबर.
कारण की लोकांना पौष्टिक आपण देतो, आपण यात काही भेळमिसळ करत नाही, कष्टानं करतोय आणि परत क्वालिटी देतोय.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळं आपलं सगळं तेल चांगलं आहे, आपलं पीठ चांगलं आहे, सगळं आपलं चांगलं आहे.
हां. बरोबर.
त्यामुळं एक मनात अशी आशा होती की आपलं चांगलं होणार, म्हणजे आपले थालीपीठ भरपूर विकणार, अशी जिद्द होती मनात.
बरोबर. हां हां. कॉन्फिडन्स तेवढा होता तुम्हाला.
कॉन्फिडन्स होता, भरपूर कॉन्फिडन्स.
त्यामुळं हार न मानता तुम्ही व्यवसायात टिकून राहिलात.
हा, त्यासाठी
आणि ऊन वारा पाऊस असू दे, इथं तुम्ही थांबतायच.
काय पण काय पण थांबतो.
ओके. तर मित्रांनो, बरं,
बारा महिने स्टॉल असते सर आपला, एकही दिवस सुट्टी नसते. कधी तर असं कुठं तर जायचं झालं तर हा काय तर इमर्जन्सी असते तर नसते.
काय एमर्जन्सी असेल तरच सुट्टी असते, रविवारी पण सुट्टी नसते अशी.
रविवारी तर फुल कस्टमर असते.
बरोबर.
हा, वेटिंगला तास तासभर कस्टमर थांबून आपल्याकडे थालीपीठ घेऊन जातात.
बरोबर. तर मित्रांनो, मॅडम, नाव सांगा तुमचं.
तेजश्री प्रणव कबाडे,
गाव कुठं आहे?
मिरजच. इथलं थालीपीठ खूप उत्तम आहे, अप्रतिम चव आहे काकूची. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काकू सगळ्यात महत्वाचं म्हणजे काकू सगळ्यांशीच मनमिळावून बोलतात, म्हणजे करून देतात, त्यामुळं टेस्ट एकदम अप्रतिम आहे.
तुम्ही कधी किती वर्षापासून कधी
अ, आम्ही सलग पाच वर्ष झाली आता येतो इथं.
सलग पाच वर्ष.
हो हो, रेग्युलर आहे आमचं कस्ट आम्ही कस्टमर. Thank you.
आपण चीज थालीपीठ मागवलं होतं आणि समोर बघू शकता त्यावरती चीज टाकलेलं आहे आणि हे मलाई दही आहे, त्यासोबत खर्डा दिलेला आहे आणि शेंगदाण्याची चटणी दिलेली आहे. तर आता हे आपण टेस्ट करून बघूयात मित्रांनो, थालीपीठ कसं झालंय. तर मित्रांनो, व्यंकटेश थालीपीठ सेंटरवरती हे आता आपण चीज थालीपीठ घेतलेलं आहे आणि आता आपण हे थालीपीठ टेस्ट करून बघणार आहोत. मित्रांनो, मिरजेमध्ये कडाक्याची थंडी पडली आहे, मी पण जर्किन घालून आलोय, तुम्ही बघू शकता. आणि ह्या कडाक्याच्या थंडीमध्ये असं जर गरमागरम थालीपीठ मिळत असेल तर बातच काही और आहे. पहिल्यांदा हे तुम्ही समोर बघू शकता, हे चीज थालीपीठ नुसतं आपण टेस्ट करून बघूयात. सगळ्या प्रकारच्या डाळी यामध्ये आहेतच आणि भाज्या देखील बघितलात आपण तयार करताना किती छान पद्धतीने केलं जातं. हम्म, वा, अमूल बटरची चव आणि ह्या चीजची चव मित्रांनो खूप छान उतरली यामध्ये. चीजची तर चव लागतेच. आता एक असं आपण शेंगदाण्याची चटणी जी आहे तर ही समोर बघू शकता मित्रांनो, ही जे बटर आणि चीज लवर आहेत त्यांनी नक्की टेस्ट करायला विसरू नका. हे चीज आहे आणि हे आपल्याला एक घास आपण आता शेंगदाणा चटणी बरोबर टेस्ट करणार आहोत. हम्म शेंगदाणा चटणी मित्रांनो खूपच टेस्टी आहे. जेव्हा कधी तुम्ही ते याल तेव्हा हे सगळे पदार्थ टेस्ट करायला विसरू नका. शिवाय खर्डा आणि दही देखील आपण आता हा थोडासा खर्डा आणि दही आपण टेस्ट करून बघूया. वा मित्रांनो, <clears throat> ही गर्दी का होते याचं एक उत्तम उदाहरण तुमच्या समोर आहे. योग्य प्रमाणामध्ये सगळे पदार्थ घातलेले आहेत, पौष्टिक असं थालीपीठ दिलेलं आहे आणि सगळ्या प्रकारची चव त्यामध्ये मिळते. मुळातच हा पदार्थ मित्रांनो खूपच पौष्टिक आहे. त्यासोबत दही, खर्डा आणि शेंगदाण्याची चटणी दिल्यामुळं हा अतिशय रुचकर लागतो. आपण एक स्टडी म्हणू, केस स्टडी म्हणू की बिझनेस कसा सक्सेसफुल होतो ह्या फूड लाईनचा, तर ह्याचं एक उत्तम उदाहरण मॅडमने आपल्याला सांगितलेलं आहे. पहाटे सहा वाजल्यापासून त्या सुरुवातीला स्टॉल लावत होते लोक, त्यांना हा व्यवसाय होणार नाही, थालीपीठ काय सा-, सामान्य पदार्थ आहे, प्रत्येकाच्या घरात होतो आणि तो कोण विकत घेणार नाही अशा पद्धतीनं त्यांना टॉन्टिंग करत होते. पण त्याच्याकडे लक्ष न देता त्यांनी आपल्या स्वतःच्या वरती विश्वास ठेवून, स्वतःच्या स्किलवरती विश्वास ठेवून हा व्यवसाय पुढे नेला आणि याचा तुम्ही रूप तुम्ही बघू शकता. आज जवळजवळ दहा ते आठ हजारचा व्यवसाय रोजच्या ते करतायत. स्वच्छता आहे इथं सगळ्यात महत्त्वाची. मॅडम बोलतात देखील खूप छान आणि आलेल्या लोकांना अटेंड देखील खूप छान पद्धतीने करतात आणि सगळे पदार्थ त्या वेळेत डिलिव्हर करतात. एवढी जरी गर्दी तुम्हाला इथं पाठीमागे दिसते, अतिशय स्पीडमध्ये हे सगळं काम करावं लागतं आणि सगळ्यांना हे थालीपीठ पोहोचवावं लागतं. ते स्टॉलवरती ते एकटंच काम करतात आणि त्यांचे मिस्टर आहेत त्यांच्या सोबतीला, ते थालीपीठ वगैरे बनवतात आणि डिलिव्हरी देतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे कष्ट करायचे असतील तर व्यवसाय नक्कीच उभारू शकतो. अं, मात्र अं, सगळ्यांच्या घरातल्यांचा सपोर्ट पाहिजे व्यवसायासाठी आणि असा कष्ट करायची तयारी पाहिजे तर नक्कीच व्यवसाय तुम्ही मोठा करू शकाल. तर व्यवसाय का मोठा झाला ही थोडीसं मी अभ्यास करून अं, सांगितलं. आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी वाटतात की हा व्यवसाय कसा त्यांनी उभा केला असेल किंवा त्यासाठी कुठले महत्त्वाचे की पॉईंट होते, तर ते तुम्ही कॉमेंटमध्ये खाली अं, द्या की जेणेकरून इतरांना देखील ते समजतील आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, भेटूयात अशाच एका सुंदर नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.